पितृपक्ष म्हणजे काय? भाद्रपद शुद्ध पौर्णिमेनंतर सुरू होणाऱ्या आणि आश्विन अमावास्येला संपणाऱ्या या काळाला पितृपक्ष असे म्हणतात. या काळात आपण आपल्या पूर्वजांना आठवून त्यांना अन्न, पाणी व तर्पण अर्पण करतो. हे कर्म श्राद्ध म्हणून ओळखले जाते. श्राद्ध कसे करावे? 1. सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. 2. कुशाची पवित्रा बांधावी. कुशा हे पितरांना प्रिय मानले जाते. 3. पूर्वजांचे स्मरण करावे. ओम नमः पितृभ्यः उच्चारून हृदयपूर्वक प्रार्थना करावी. 4. तर्पण करणे. तांदूळ, तीळ, पाणी व कुशा घेऊन दक्षिण दिशेला तोंड करून तर्पण द्यावे. 5. पिंडदान. पिंड, भात, तूप, तीळ व दूध तयार करून पितरांना अर्पण करावेत. 6. ब्राह्मण, गरिबांना भोजन व दान द्यावे, कारण पूर्वजांची कृपा दान व अन्नदानाने संतुष्ट होते. 7. गाय, कावळा, कुत्रा यांनाही अन्न द्यावे. हे पितरांचे रूप मानले गेले आहे. श्राद्धाचे महत्त्व. पितरांची तृप्ती झाली की त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबाला आरोग्य, समृद्धी व शांती मिळते. पितरांना तर्पण न केल्यास त्यांच्या आत्मा अपूर्ण राहतात व घरात अडथळे, अशांती किंवा अडचणी येतात. श्राद्ध केल्याने आपला कृतज्ञतेचा भाव दृढ होतो, कारण आपण कोण आहोत हे आपल्या पूर्वजांमुळे आहे. धर्मशास्त्रात असे म्हटले आहे की पितृकृपाविना देवकृपा प्राप्त होत नाही. म्हणजे देवाची कृपा मिळवायची असेल तर आधी पितरांना संतुष्ट करणे आवश्यक आहे. विशेष लक्षात ठेवण्यासारखे, श्राद्ध करताना मन शुद्ध, भाव भक्तिपूर्ण व एकाग्र असावे. राग, द्वेष, गर्व यापासून दूर राहून शांततेत कर्म केले तर ते अधिक फलदायी ठरते. थोडक्यात, पितृपक्षात श्राद्ध म्हणजे फक्त एक विधी नाही, तर पूर्वजांप्रती कृतज्ञतेची अभिव्यक्ती आहे. घरच्या घरी साधे श्राद्धविधी. जेव्हा गंगा नदी किनारी जाणे शक्य नसते तेव्हा ही सोपी पद्धत वापरतात. 1. सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करा. पुरुषांनी धोतर, पायजमा, स्त्रियांनी स्वच्छ साडी किंवा वस्त्र घालावे. 2. घरातील देव्हाऱ्यात घराच्या स्वच्छ जागी पितरांचे स्मरण करा. दक्षिण दिशा पितरांची मानली जाते, म्हणून तिकडे तोंड करून विधी करावा. 3. कुशाची पवित्रा बांधावी आणि समोर थाळीत पाटावर स्वच्छ पांढरे कापड टाकून ठेवावे. 4. पिंड तयार करणे. भात, शिजवलेला तूप, दूध, तीळ यांचा लहान लहान गोळा पिंड करून ठेवावा. पिंड हे 3 किंवा 5 असावेत. 5. तर्पण, जलदान. तांदूळ, काळे तीळ, पाणी व कुशा हातात घेऊन दक्षिणेकडे तोंड करून जमिनीवर ओतावे. म्हणावे, ओम पितृभ्यः स्वाहा नमः. 6. अन्नदान. तयार केलेले पिंड व भात, दूध, तीळ कावळा, गाय, कुत्रा किंवा मुंग्यांना अर्पण करावे. यांना पितरांचे रूप मानले जाते. 7. ब्राह्मण, गरिबांना भोजन द्या. शक्य असल्यास ब्राह्मण किंवा गरिबांना जेवण व वस्त्र द्यावे. 8. पितरांचे स्मरण व प्रार्थना. हात जोडून म्हणावे, हे आमचे पूर्वज, आमच्या कुटुंबाला आशीर्वाद द्या. आमच्या चुका क्षमा करा, आम्हाला आरोग्य, समृद्धी व शांती लाभो. लक्षात ठेवण्यासारखे, या विधीत मुख्य महत्त्व भावना व श्रद्धा याला आहे. विधी सोपा असला तरी शुद्ध मन, कृतज्ञता आणि भक्तिभाव असणे सर्वात महत्त्वाचे आहे.
राग, वाद, अशुद्धता टाळा. थोडक्यात, जरी तुम्ही मोठे विधी करू शकत नसाल तरी एक मुठभात, थोडे तूप आणि एक दीर्घ प्रार्थना इतके केले तरी पितर संतुष्ट होतात.